जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय?
शेतकऱ्यांच्या पेरणीला आता सुरुवात होणार आहे आणि आम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आलेत की वाशिम जिल्ह्यामध्ये जे कृषी सेवा केंद्र आहेत या ठिकाणी डी ए पी खताचा तुटवडा झालेला आहे. त्यानंतर संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आत्ताच आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून एक निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनात नमूद केलं की वाशिम जिल्ह्यामध्ये जर शेतकऱ्यांसाठी डी ए पी खताचा तुटवडा तुम्ही दाखवत असाल तर आम्हाला या ठिकाणी वाशिम जिल्ह्यामध्ये किती खत आलं, कोणत्या कोणत्या कृषी सेवा केंद्रामध्ये स्टॉक आहे, किती स्टॉक आहे आणि त्याची पूर्ण माहिती आम्हाला मिळाली पाहिजे. आणि आज याच्यानंतर जर समजा शेतकऱ्यांना कोणी जर सांगितलं की डी ए पी खत मिळणार नाही किंवा शॉर्टेज आहे तर आम्ही या ठिकाणी आंदोलन उभारणार आहोत. आमचं एक म्हणणं आहे की शेतकऱ्यांसाठी प्रत्येक कृषी सेवा केंद्रामध्ये त्या ठिकाणी डी ए पी खत उपलब्ध झालं पाहिजे. आणि त्याबरोबर जे बाकीचे जे कृषी सेवा केंद्र आहेत, काही ठिकाणी आम्हाला सांगितलं गेलं की आम्हाला खत घेत असताना शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्हाला डी ए पी खत घेत असताना वेगळ्या प्रकारचं आणखी सोबत सल्फर किंवा आणखी वेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी खत वगैरे घ्यावं लागते, हे अशी जबरदस्ती आमच्या संग करतात. तर असं जर आमच्या संभाजी ब्रिगेडच्या लक्षात आलं तर आम्ही त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भूमिका आज आम्ही या ठिकाणी घेत आहोत. आणि म्हणून जिल्हाधिकारी साहेब असतील यांनी ताबडतोब आणि संबंधित अधिकारी असतील यांनी ताबडतोब त्या कृषी सेवा केंद्रांना ज्या ज्या ठिकाणी हे खत डी ए पी वितरण होत आहे या सगळ्या दुकानदारांना एक पत्रक पाठवावं आणि त्यांना सांगावं की डी ए पी खताचा स्टॉक किती आहे, त्याचा दर किती आहे आणि त्याच्यासोबत कोणत्याही प्रकारची दुसरे खत घेण्याची जबरदस्ती करू नये, अशा प्रकारची सूचना त्यांनी करावी. आणि प्रत्येक दुकानदारांनी त्या ठिकाणी समोर एक फलक, दर फलक त्या ठिकाणी लावण्यात यावं, स्टॉक फलक त्या ठिकाणी लावण्यात यावं, अशा प्रकारची आमची विनंती राहणार आहे. जर अशा प्रकारचं जर समजा कधी आमच्या कानावर जर एखादी तक्रार आली तर आम्ही त्यांना त्या केंद्र कृषी सेवा केंद्र असतील किंवा जे काही स्टॉक ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी जाऊन आम्ही ते तोडून त्याचा लॉक तोडून आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी खुलं करू, अशा प्रकारचं या ठिकाणी मी आवाहन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.